मी या राज्य सरकारचे फार फार आभारी मान आभार मानतो, कारण कालच माननीय महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी ज्या विद्यार्थ्यांसाठी एक मोठी सवलत, फार मोठा महत्त्वपूर्ण निर्णय त्यांनी घेतलेला आहे. त्यांनी प्रतिज्ञापत्रावरील पाचशे रुपयाचे मुद्रक शुल्क माफ करण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे आणि म्हणून मी त्यांचा फार फार अभिनंदन करतो. या महाराष्ट्रामध्ये पुढील पाच वर्षात दहा एकात्मिक औद्योगिक केंद्र, इंटिग्रेटेड इंडस्ट्रियल सेंटर व एकात्मिक मालवाहू केंद्र विकसित करण्याच्या, म्हणजे लॉजिस्टिक पार्क विकसित करण्याचा निर्णय, महत्वाकांक्षी निर्णय या सरकारने घेतला आहे. मी याचं स्वागत करतो. वर्ग दोनच्या जमिनी, ज्या आमचा भाग जो आहे विदर्भाचा, म्हणजे नागपूर आणि अमरावती विभाग, इथे हा भाग पहिले सेंट्रल प्रोव्हिन्सेसमध्ये होता आणि ज्यावेळेस आम्ही महाराष्ट्रासोबत जुडलो, ज्यावेळेस विदर्भ महाराष्ट्राचा भाग झाला, त्यावेळेस आमच्या सगळ्या जागा ज्या होत्या त्या वर्ग दोनच्या होत्या. आज त्या सगळ्या वर्ग एकच्या करण्याच्या संदर्भातला जी आर सुद्धा महसूल विभागाने काढलेला आहे, त्याला मुदतवाढ दिलेली आहे. ज्या आमच्या नागपूर शहरामध्ये अनेक लीज होल्ड प्लॉट्स आहेत ते आता फ्री होल्ड होणार आहे. या माध्यमातून मी सरकारचं फार फार अभिनंदन करतो आणि धन्यवाद सुद्धा मानतो.